मित्रांनो, आज नाही का उडीद बिडीत काढले, जवळजवळ दहा अकरा गोण्या झालेत. तर आज परत नाही का ते काँग्रेस घेतले उपट्याला शेतात. हे बघा, आता कोयत्यानी कापू राहिलं. अजून काँग्रेस तर काही कापले मोठं मोठं. हे बघा, दोन जण अजून कापू राहिलेत, एक आम्ही दोघं जण बसले. हे बघू शकता, अजून हे बारीक बारीक अजून दुसरे पण आहेत. आणि मध्ये नाही का ते असे डोकं खाजून रावले लागलेत. ते काय बारीक बारीक ते मच्छरसारखे किडे आहेत, ते लई चावतात, केसात घुसून कपड्यात घुसून लई चावतात. त्याने एक दमून टाकले. वरून आतापर्यंत खर्च झालेला होता नागेटी पेरण पेरणी बिरणी सगळं धरून पन्नास हजार रुपये. त्याच्यात काही बियाणे बियाणे काय धरले नव्हते आतापर्यंत, तरी पण पन्नास हजार झाला होता खर्च. तर आता हे बघा, आता हे पाच हजारला काँग्रेस उपटायला दिले. आणि दरवर्षीप्रमाणे का एक प्लॉटमध्ये व्हायचे जवळजवळ सात ते आठ गोण्या, तर यंदा झाले एक प्लॉटमध्ये दोन ते तीन गोण्याचा असं हिशोब लागला आहे. म्हणजे झालं एक पट्टीमध्ये जवळजवळ सगळे धरून काहीतरी चार प्लॉट आहेत, तर चार प्लॉटमध्ये झाले जवळजवळ अकरा गोण्या. तर खर्च झाला आहे पन्नास हजार. तर खर्च झाला आहे पन्नास हजार. आणि आता नाही का परत हे पाच हजारला दिले पंचावन्न हजार. आणि समजा बियाणे ते खत बीत धरून जवळजवळ गेला असेल आतापर्यंत जवळजवळ पासष्ट हजार तर फिक्स गेला असेल. तर आता उडीदचं आता वाळायला टाकलं आहे, साफसफाई करतो त्याची, तर ते सगळं जाऊन किती होईल, लईत लई भाव चांगला भेटला पाच सहा हजारचा तर पंचवीस ते तीस हजार होते, तरी पण पाच तीस पस्तीस हजार लॉसमध्ये जाते. तर बघू शकता, हा एक प्लॉट आहे, ही आहे विहीर, आणि विहीरच्या वर अजून एक प्लॉट आहे, इथं आहे एक प्लॉट अजून. जवळजवळ हे छोटे मोठे धरून हे असन जवळजवळ दीड ते पावणे दोन एकर. आणि आता तुम्हाला दाखवतो खालच्या साईडनी, या प्लॉटच्या खाली आजी अजून किती तीन प्लॉट आहे. तर बघू शकता पुढं सीताफळाचं झाड आहे. आणि हे बघू शकता, ह्या काँग्रेसमध्ये उडीद भरपूर राहिला आहे. किती उडीद राहिलं बघू शकता तुम्ही. आणि असा काँग्रेस आहे. आणि जर याच्यात ज्वारी बाजरी केली तर डुकरं नांगेटी कशी करतो तशी नांगरून टाकतात. तर बघू शकता हे प्लॉट पण दोन तीन दिवसापासून क्लिअर केले. तीन प्लॉटला गेले जवळजवळ पाच हजार आतापर्यंत, जवळजवळ सत्तर हजार खर्च झाले. आणि हे बघा आमचा आता नवीन झालेलं तळं, तर त्याच्यात पण चांगलं पाणी आलं. हे बघा रान किती आहे चांगले, यंदा पावसाने पण साथ नाही दिलं. तर मित्रांनो, त्याने काय हा ब्लॉग मी इथं स्टॉप करतो आणि आता लागतो कामाला, कारण की लेबर लावले उपट्याने, ते काय करतात कसे पण काम पूर्ण करून जातात. एवढं चोख काम करत नाही, कारण की ते बरेच काम घेतलेले आहेत त्यांनी, त्याच्यामुळे नाही का. हे बघा बिगर पेरणीचं काँग्रेस किती आलंय, त्याच्यात उडीद पेरलं होतं तर उडीद तर गायबच केलंय काँग्रेसनी. आणि ते पलीकडे हांगी बाबा आहे आणि चॅनलवर ओनर machhandar rathod बघा कोयत्यानी उडीद कापू राहिलेत, हे सॉरी काँग्रेस कापू राहिलेत, बघू शकता.
या मित्रांनो, काँग्रेस कापायला.
बोलवतो तुम्हाला काँग्रेस कापायला. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा शेतकऱ्याला किती फायदा झाला आणि किती तोटा झाला. त्यावर्षी डुकरामुळं नाही का रानडुकरामुळं ज्वारी बाजरी काही केली नाही, ते उडीद केलं तर असा राडा झाला आहे. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे आमचा हांगी बाबा किडे चावतात तर मच्छर बिच्छर तर डोकं खाजवतोय. सांगू शकता तुम्ही, विचार करू शकता शेतकऱ्याला काय परवडतं आणि शेतकऱ्यांनी काय करावं. तर हे बघा, हे असे आमचे कामगार, ते तिकडं पण दोन तीन कामगार आहेत, काँग्रेस उपटू राहिलेत म्हणजे कापू राहिलेत कोयत्याने. तर शेतकऱ्याला फायदा किती झाला आणि तोटा किती झाला तुम्ही कमेंट करून सांगू शकता.